Division कसं करायचं ज्यावेळेस आपल्याला त्या नंबरचा टेबल येत नाही, तर ते आज आपल्याला पाहायचं आहे. आता इथे मी फर्स्ट एक्झाम्पलमध्ये थर्टीनचा टेबल तयार करून घेतलेला आहे. मला थर्टीनचा टेबल येतो, पण आता मी फोर्टी टूचा टेबल कसा लर्न करणार ना? प्रत्येक वेळेस मला फोर्टी टू, फिफ्टी टू अशा जे टू डिजिट सगळेच नंबर्सचे टेबल्स मला लर्न नसणार आहेत, तर त्यावेळेस हे टेबल्स आधी तयार करायचे आणि मग division करायचं. तर ते कसं करायचं ते आधी आपण बघूया. Two thousand four hundred seventy एटला मला थर्टीननी डिवाईड करायचं आहे. तर ज्या नंबरला डिवाईड करायचं ते आपण या division च्या साईनमध्ये लिहितो आणि थर्टीननी division करायचं आहे, त्याच्यामुळं थर्टीन हा नंबर मी ह्या साईनच्या बाहेर लिहिलेला आहे. आता कसं करायचं division? तर division करत असताना सगळ्यात महत्त्वाचा रूल, division नेहमी इकडून इकडे करत जायचं. हां, हा फर्स्ट रूल. आता सेकंड रूल कोणता महत्त्वाचा, की एक एक नंबरचं division करत जायचं. आता फर्स्ट नंबर घ्यायचा, हा असतो डिव्हिडंड. ज्या नंबरला आपण डिवाईड करतो तो असतो डिव्हिडंड आणि ज्या नंबरनी डिवाईड करतो तो असतो डिव्हायझर. आता थर्टीन हा डिव्हायझर आणि आता आपलं जे येणारं आन्सर असतं हे येणार असतं कोशंट आणि जे काही उरेल ते असतं रिमाइंडर. फर्स्ट नंबर आपण घेतला टू, तर आता थ-, टू हा नंबर थर्टीनपेक्षा स्मॉल आहे, त्याच्यामुळं मला थर्टीननी टूला डिवाईड नाही करता येत. मग मी काय करणार, झिरोचा कोशंट देणार, ठीक आहे. आणि थर्टीन मल्टिप्लाय बाय झिरो ते टूमधून सबट्रॅक्ट करायचं. थर्टीन मल्टिप्लाय बाय झिरो किती येतं, झिरो येतं. आता टूमधून झिरो सबट्रॅक्ट केलं की टू येईल. आता मी घेणार सेकंड नंबर. एक एक नंबरचं जर division घेतलं आपण तर आपलं division कधीच चुकत नाही. ओके, आता पहिले फर्स्ट ऑफ ऑल मी टू हा नंबर घेतला, आता नंतर फोर हा नंबर घेतला खाली. आता ट्वेंटी फोर या नंबरला मला थर्टीननी डिवाईड करायचं. आता थर्टीनच्या टेबलमध्ये ट्वेंटी फोर किंवा ट्वेंटी फोरपेक्षा स्मॉल नंबर आहे का, तर थर्टीन टू जा ट्वेंटी सिक्स आहे, तर आता ते ग्रेटर आहे ट्वेंटी फोरपेक्षा, त्याच्यामुळे मी थर्टीन वन जा थर्टीन घेणार. थर्टीन वन जा थर्टीन. आता या दोघांचं मल्टिप्लिकेशन थर्टीन वन जा इथं सबट्रॅक्ट करायचं ट्वेंटी फोरमधून करूया सबट्रॅक्ट, वन येईल आणि इथे वन एलेवन आपला रिमाइंडर आला. आता मी घेणार थर्ड नंबर. आता मला थ्री नंबर्स मिळाले, वन हंड्रेड सेवन्टीन. आता परत थर्टीनच्या टेबलमध्ये वन हंड्रेड सेवन्टीन किंवा त्याच्यापेक्षा स्मॉल नंबर आहे का चेक करायचं, तर थर्टीन नाईन जाच वन हंड्रेड सेवन्टीन आहे, तर थर्टीन नाईन जा वन हंड्रेड सेवन्टीन. आता मी घेणार फोर्थ नंबर. एक एक नंबर मी घेत झाले, आधी टू घेतला, नंतर फोर घेतला, नंतर सेवन घेतला, आता घेतला एट. पण आता एट हा नंबर अगेन थर्टीनपेक्षा स्मॉल आहे, मग आता एट हा नंबर घेतला रे घेतला की इथं परत मी झिरोचा कोशंट देणार. हा कोशंट द्यायचा विसरायचा नाही आणि झिरो येईल.
आणि एट मायनस झिरो एट येईल. तर आपला ॲन्सर आलं quotient is equal to one hundred ninety and remainder is equal to eight आलेला आहे. ठीक आहे. तर आता हे आपलं ॲन्सर करेक्ट आहे का ते कसं चेक करणार आपण, तर त्यासाठी पण एक फॉर्म्युला आहे. तो कोणता फॉर्म्युला आहे? Q multiply by D. Q means हा quotient, multiply by D means हा डिवायझर प्लस रिमाइंडर. मग आता हा Q multiply by D plus R किती आला पाहिजे, तर is equal to dividend. हा डिव्हिडंट असतो, ज्या ज्या नंबरला आपण डिवाइड केलं तो डिव्हिडंट, याच्या एवढा तो आला पाहिजे. तर आपण येतो का ते चेक करूया. तर आपला कोशंट किती आहे, one hundred ninety multiply by divisor आहे थर्टीन प्लस रिमाइंडर. आता मल्टिप्लाय करून घेऊया थर्टीननी, वन हंड्रेड नाईंटीला ट्वेंटी फोर येईल प्लस रिमाइंडर आपला एट आहे, तर two four seven eight, this is equal to our dividend. तर आपला ॲन्सर करेक्ट आहे. आता इथे सेकंड एक्झाम्पलमध्ये मला four thousand two hundred fifty फोरला फोर्टी टूने डिवाईड करायचं, पण आता मला फोर्टी टूचा टेबल येत नाही, तर फोर्टी टूचा टेबल ॲट फर्स्ट तयार करून घ्यायचा. तर फोर्टी टूचा टेबल क कसा तयार करायचा, तर फोर्टी टूला वन टू थ्री फोर फाईव्हने मल्टिप्लाय करत जायचं, फोर्टी टूचा टेबल तयार होतो. फोर्टी टू वन जा फोर्टी टूच येत असतं, फोर्टी टू टू जा फोर्टी टूला टूने मल्टिप्लाय केलं तर एटी फोर येईल, फोर्टी टूला थ्रीने मल्टिप्लाय केलं तर वन हंड्रेड ट्वेंटी सिक्स येईल, फोर्टी टूला फोरने मल्टिप्लाय केलं तर वन सिक्स्टी एट येईल, फोर्टी टूला फाईव्हने मल्टिप्लाय केलं तर टू हंड्रेड टेन येईल. आता फक्त फाईव्हपर्यंत करूया, गरज लागली तर परत आपण वाढवायचा टेबल, कारण त्याच्यामध्ये वेळ जातो. तर ॲट फर्स्ट मगासारखा फर्स्ट नंबर घ्यायचा. आता इथे बघा फोर घेतला तर फोर हा नंबर फोर्टी टूपेक्षा स्मॉल आहे, त्याच्यामुळे मी झिरोचा कोशंट देणार. इथे रिमाइंडर आला फोर. आता सेकंड नंबर घेतला टू, एक एक नंबर खाली घेत जायचं म्हणजे आपला कोशंट चुकत नाही. आता इथं आला फोर्टी टू, फोर्टी टूला फोर्टी टूने डिवाइड करते तर फोर्टी टू वनचा फोर्टी टू येईल. आता मी थर्ड नंबर घेतला फाईव्ह. ओके, आता फाईव्ह अगेन फोर्टी टूपेक्षा स्मॉल आहे, त्याच्यामुळे मी परत झिरोचा कोशंट देणार आणि या दोघांचं मल्टिप्लिकेशन ते फाईव्हमधून सबट्रॅक्ट करणार, फाईव्ह आहे झिरो. आणि आता फोर्थ नंबर घेणार, फोर नंबर आहे फोर्थ, फिफ्टी फोर. आता फोर्टी टू किती येईल मग फोर्टी टूच्या टेबलमध्ये फिफ्टी फोर किंवा फिफ्टी फोर फोरपेक्षा स्मॉल नंबर, तर फोर्टी फोर्टी टू वन जाच येईल, फोर्टी टू वन जा फोर्टी टू. रिमाइंडर किती येईल, टू ट्वेल्व रिमाइंडर येईल. तर आपला कोशंट आलेला आहे one hundred one and remainder is equal to twelve. तर आता आपला आन्सर करेक्ट आहे का हे मगाशी चेक फॉर्म्युलाने आपण चेक करूया. Q multiply by D plus R हा फॉर्म्युला आहे आपला. तर कोशंट किती आहे, one hundred one mul multiply by divisor forty two plus remainder twelve. तर आता हे मल्टिप्लिकेशन करून घेऊया आपण इथं.
Forty two multiply by one hundred one, two zero two four zero four two four two four. आता हे multiplication four two four two येईल प्लस ट्वेल्व. ओके, तर ह्याच्यामध्ये जर ट्वेल्व मिक्स केलं तर four five two four, this is equal to our dividend. तर आपला आन्सर करेक्ट आहे. नाईन थाउजंड सेवन हंड्रेड एटी थ्रीला थर्टी टूनी डिवाईड करायचं आहे. ॲट फर्स्ट थर्टी टूचा टेबल तयार करून घेऊया पटकन. थर्टी टूचा टेबल कसा तयार कसा करायचा, तर थर्टी टूला वन टू थ्री फोर फाईव्हनी मल्टिप्लाय करत जायचं, थर्टी टूचा टेबल तयार होईल. थर्टी टूला वननी मल्टिप्लाय केलं थर्टी टू आला, थर्टी टूला टूनी मल्टिप्लाय केलं हां सिक्स्टी फोर आलं, थर्टी टू टू जा आलं, थर्टी टूला थ्री थ्रीनी मल्टिप्लाय केलं नाईंटी सिक्स आलं, थर्टी टूला ए फोरनी मल्टिप्लाय केलं वन हंड्रेड ट्वेंटी एट आलं, थर्टी टूला फाईव्हनी मल्टिप्लाय केलं ten one fifteen sixteen one hundred sixty आलं. तर आता हे हा जो टेबल बनवला आहे तो पहिल्यांदा फक्त फाईव्हपर्यंत बनवायचा, जर गरज लागली तर तो वाढवायचा, मल्टिप्लिकेशन करून घेण्यामध्ये पण खूप वेळ जातो. तर ॲट फर्स्ट मगाशी सारखंच मी फर्स्ट नंबर बघणार, तर फर्स्ट नंबर नाईन आहे, तो थर्टी टूपेक्षा स्मॉल आहे म्हणून मी झिरोचा कोशंट दिला आणि ओके ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन झिरो येईल, ते नाईनमधून सबट्रॅक्ट केलं. हा झाला फर्स्ट नंबर. आता मी सेकंड नंबर घेणार, एक एक नंबरचा क्वेश्चन करत जायचा. ओके, सेवन घेतलं खाली. आता नाईंटी सेवन, तर थर्टी टूच्या टेबलमध्ये नाईंटी सेवन किंवा नाईंटी सेवनपेक्षा स्मॉल नंबर, तर थर्टी टू थ्रीचा नाईंटी सिक्स येतं, वन रिमाइंडर आला. तर मी थर्ड नंबर घेतला एट. पण आता बघा थर्टी टूपेक्षा एटीन हा नंबर स्मॉल आहे, त्याच्यामुळं अगेन मी झिरोचा कोशंट देणार. Okay, thirty two multiply by zero zero, ते एटीनमधून मायनस करायचं. नंबरला जर डिवाईड करता येत करता येत नसेल आणि आपल्याला जर पुढचा नंबर घ्यायचा असेल तर आधी इथं वरी झिरोचा कोशंट द्यायचा, विसरायचा नाही. आता मी घेणार फोर्थ नंबर थ्री. तर आता थर्टी टूच्या टेबलमध्ये वन हंड्रेड एटी थ्रीपेक्षा स्मॉल नंबर, तर थर्टी टू सिक्सचा करून बघूया आपण. Twelve one six eighteen nineteen one hundred ninety two येईल. तर वन हंड्रेड नाईंटी टू हा नंबर वन हंड्रेड एटी थ्रीपेक्षा ग्रेटर आहे. ओके, त्याच्यामुळं आपल्याला थर्टी टू फाईव्हचाच घ्यावं लागेल. थर्टी टू फाईव्हचा वन हंड्रेड सिक्स्टी थ्री आणि टू, तर आपला ट्वेंटी थ्री हा रिमाइंडर आलेला आहे आणि थ्री हंड्रेड फाईव्ह हा कोशंट आलेला आहे. ठीक आहे, Q is equal to three hundred five आणि R is equal to twenty three. This is our answer. आता आपला आन्सर करेक्ट आहे का नाही ते आपण चेक करून बघूया. मगाशीच्या formula Q multiply by D plus R, quotient आपला किती आहे three zero five multiply by divisor thirty two plus remainder किती आहे ट्वेंटी थ्री. तर Three hundred five three hundred five आणि थर्टी टूचं मल्टिप्लिकेशन आलेलं आहे nine thousand seven hundred sixty plus आपल्याला ट्वेंटी थ्री ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये, तर किती येईल बघा. हे बघा, इथं खाली लिहून घेतलं थ्री एट सेवन नाईन. तर आपलं ॲन्सर आलेलं आहे nine thousand seven hundred eighty three. तर ते आपलं डिव डिव्हिडंट एवढं आहे, त्याच्यामुळे आपला ॲन्सर करेक्ट आहे. सेवनचा टेबल तयार करून घेतलेला आहे सिक्सपर्यंत. आता मी डिवाईड करायला चालू करते. तर गरज लागली तर मी पुढचा टेबल बनवीन, नाही लागली तर इथपर्यंतच मला बस झाला. तर फर्स्ट नंबर आहे फाईव्ह या नंबरमधला. तर एटी सेवनला जर फाईव्हने डिवाईड केलं तर डिवाईड नाही करता येत, म्हणून मी झिरोचा कोशंट देणार. ओके, आणि या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथे eighty seven multiply by zero इथे. ओके, फाईव्ह येईल सबट्रॅक्शन. अगेन सेकंड नंबर घेतला, एक एक नंबरचं सबट्रॅक्शन करत जायचं. अगेन फिफ्टी फाईव्ह हा नंबर एटी सेवनपेक्षा स्मॉल आहे. अगेन मी झिरोचा कोशंट देणार. Eighty seven multiply by zero, again fifty फाईव्हमधून zero subtract केलं, फिफ्टी फाईव्ह झालं. थर्ड नंबर घेतला एट. तर आता एटी सेवनच्या टेबलमध्ये फाईव्ह हंड्रेड फिफ्टी एटपेक्षा स्मॉल नंबर किंवा फाईव्ह हंड्रेड फिफ्टी एट आहे का बघूया. तर एटी सेवन सिक्स जा फाईव्ह हंड्रेड ट्वेंटी टू आहे आणि एटी सेवन सेवनचा करून बघूया. सेवन सेवन जा फोर्टी नाईन, फोर कॅरी केला, सेवन एट जा fifty six plus four sixty, six hundred nine येईल. तर हा एटी सेवन सेवनचा ग्रेटर होतो, त्याच्यामुळे एटी सेवन सिक्सचा घेऊया आपण. एटी सेवन सिक्सचा फाईव्ह हंड्रेड ट्वेंटी टू आलं. आता ह्याच्यामधून सबट्रॅक्ट करूया. सिक्स आलं, थ्री आणि झिरो, थर्टी सिक्स रिमाइंडर आला. आता मी घेणार फोर्थ नंबर सिक्स. आता अगेन एटी सेवनच्या टेबलमध्ये थ्री हंड्रेड सिक्स्टी सिक्स किंवा त्याच्यापेक्षा स्मॉल नंबर, तर एटी सेवन फाईव्ह जा फोर हंड्रेड थर्टी फाईव्ह आहे, ग्रेटर आहे याच्यापेक्षा. एटी सेवन फोर जा थ्री हंड्रेड फोर्टी एट आहे, तर एटी सेवन हा फोर जा वरी लिहिला. या दोघांचं multiplication three hundred forty eight, याच्यामधून सबट्रॅक्ट करूया थ्री हंड्रेड सिक्स्टी सिक्समधून तर करूया सिक्स सिक्स्टीन एट येईल इथं. अगेन फाईव्ह, फाईव्हमधून फोर गेला वन आला, एटीन रिमाइंडर आला. अगेन मी फिफ्थ नंबर घेणार खाली टू, तर वन हंड्रेड एटी टू. आता वन हंड्रेड एटी टू किंवा वन हंड्रेड एटी टू पेक्षा small number eighty seven two जा वन हंड्रेड सेवन्टी फोर येईल. तर त्या या दोघांचं मल्टिप्लिकेशन याच्यामधून सबट्रॅक्ट करायचं वन हंड्रेड सेवन्टी फोर. तर किती येईल? ट्वेल्व एट येईल आणि ही सेवन, तर एट आपला रिमाइंडर येईल. तर आपला कोशंट किती येईल बघा, आपला कोशंट आलेला आहे Q is equal to six hundred forty two आला आहे आणि remainder is equal to eight आलेला आहे. तर आता हे आपण आपला ॲन्सर करेक्ट आहे का नाही ते चेक करूया मगाशीच्या फॉर्म्युलानी. मगाशीचा काय फॉर्म्युला आहे? Q multiply by D plus R हा आपला फॉर्म्युला आहे. आता इथं कोशंट किती आहे? Six hundred forty two multiply by D किती आहे? Eighty seven plus R, remainder eight आहे. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून घेऊया. या दोघांचं multiplication six hundred forty two आणि एटी सेवनचं multiplication fifty five thousand eight hundred fifty four आलेला आहे. प्लस एट करूया याच्यामध्ये. प्लस एट जर केलं तर किती येईल? ट्वेल्व एक six eight five five. Okay, तर fifty five thousand eight hundred sixty two आलं यांचं ॲडिशन. तर हे हेच आहे आपला डिव्हिडंड. तर आपला ॲन्सर करेक्ट आहे.